नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन मसाले भात. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि जास्तीत जास्त भाज्यांचा वापर करून आपण मसाले भात वाप बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भात बनवण्याकरता कोणकोणते साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. इथे घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, त्यानंतर लसूण आणि अद्रक अशा प्रकारे ठेचून घेतलेला आहे, उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि खूप सगळा कढीपत्ता. त्यानंतर बटाटा आणि वांगे अशा प्रकारे उभ्या आकारात चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहेत वाटाणे, भिजवलेले वाटाणे. जर भिजवलेले वाटाणे अवेलेबल नसतील तर कच्चे वाटाणे थोडे पंधरा वीस मिनटं उकडून घ्यायचे. नंतर घेतले कच्चे शेंगदाणे, काळी मिरी, लवंग, ही एक वेलची आहे आणि जिरे. आणि इथे बासमती तांदूळ, तुकडा तांदूळ मी घेतलेला आहे. स्पेशली आज आपण तुकडा तांदूळचाच मसाले भात बनवणार आहोत. खूप छान लागतो आणि तोही आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. चला तर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचे आहे अडीच पळी तेल मी यामध्ये टाकलेले आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया हे सर्व साहित्य. हे सर्व मसाले टाकून घ्यायचे, काळी मिरी, लवंग, शेंगदाणे, इलायची छान असं तेलामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये घालायचा आहे कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि अद्रक आणि लसूण आपण ठेचून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेऊया. छान असं हे तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा लालसर असा होईपर्यंत आपण तेलामध्ये परतवून घेऊया. अद्रक आणि लसूणचा खूप छान असा सुगंध येत आहे. कांदा छान असा लालसर झाला. आता यामध्ये टाकूया बटाटा आणि वांग्याचे काप, वाटाणे, त्यानंतर टोमॅटो टाकून घेऊया. आता हे छान असं आपण परतवून घेऊया. दोन ते तीन मिनटं या सर्व भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर या भाज्या तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या. लवकर अशा छान परतण्यासाठी आपण यामध्ये टाकूया दोन चमचे मीठ मी यामध्ये वापरत आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की यामधल्या भाज्या छान अशा लवकर पटकन शिजतात. तेलामध्ये परतताना त्या छान अशा पटकन शिजतात. एक दोन ते तीन मिनटं आपण हे असंच परतवून घेऊया.
मंद गॅसवरती आपण या भाज्या छान अशा तेलामध्ये परतवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकूया एक चमचा हळद, त्यानंतर एक चमचा घरगुती काळा मसाला आणि हे तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूया तांदूळ. हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तो आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. सर्व तांदूळ टाकून झालेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व तांदूळ मिक्स करायचा आहे. तर इथे तांदूळ मिक्स करून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया पाणी. तर अर्धा किलो तांदूळसाठी मी इथे दोन तांबे पाणी वापरत आहे. पाणी टाकून झालेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आपण ऑलरेडी मीठ टाकलं होतं त्यामुळे अंदाजे मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून छान अशा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण इथे कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड करायला ठेवला आहे. आता याचं झाकण काढून बघूया. छान असा भात शिजलेला आहे. यामधल्या सर्व भाज्या अशा शिजून वरती आलेल्या आहेत आणि भात देखील खूप छान असा शिजलेला आहे. याचा सुगंध खूप छान असा येत आहे. अगदी लग्नातल्या पंक्तीसारखा याचा सुगंध येत आहे. हा भात चार ते पाच लोक खाऊ शकतील इतकं याचं प्रमाण आहे. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपला मसाला भात तयार झालेला आहे. गरमागरम आणि वाफाळता असा हा मसाले भात खूप छान लागतो चवीला. तुम्ही इथे पाहू शकताय खूप छान असा हा भात तयार झालेला आहे. याचा सुगंध देखील खूप छान असा येत आहे. रात्रीच्या जेवणासाठी किंवा कंटाळा आला असेल तर हा मसाले भात आपण नक्की बनवा. खूप साऱ्या भाज्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे खूप पौष्टिक असा हा मसाले भात आहे. पचायला देखील खूप हलका असा आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटलेली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणकोणत्या recipes पाहायला आवडतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.